लय भारी यूट्यूब चॅनलचे पत्रकार तुषार खरात मागील चार दिवसापासून अन्न पाण्याचा त्याग करत असून पोलीस कोठडीत गांधीगिरी पद्धतीने उपोषण त्यांनी सुरू केले आहे. तुषार खरात यांच्या वकिलांनी ही माहिती दिली असून चार दिवसापासून तुषार खरात यांचा अन्न पाण्याचा त्याग आहे. तसेच तुषार खरात यांची पोलीस कोठडीची मुदत संपत असून आज त्यांना न्यायालयात हजर केले जाणार आहे. तुषार खरात यांच्या विरोधात दहिवडी, वडूजसह इतर पोलीस ठाण्यात खंडणी, ॲट्रॉसिटी, विनयभंग तसेच बदनामी करणे यांसारखे गुन्हे दाखल आहेत.
नमस्कार, मी ॲडव्होकेट राजीव चव्हाण, लय भारी या यूट्यूब चॅनलचे संपादक तुषार खरात यांचे वकील. आमचे क्लायंट तुषार खरात यांना वडूज पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आलेल्या ॲट्रॉसिटी गुन्ह्याअंतर अंतर्गत दिनांक नऊ तीन दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या मुंबई येथील कार्यालयातून अटक करण्यात आली. दिनांक दहा तीन दोन हजार पंचवीस रोजी त्यांना वडूज येथील न्यायालयामध्ये हजर करण्यात आले. न्यायालयामध्ये हजर केल्यानंतर पोलिसांमार्फत दहा दिवसाची पोलीस कस्टडी मिळावी ही विनंती होती, परंतु मेहरबान न्यायालयाने त्यांना आजपर्यंत म्हणजे दिनांक तेरा तीन दोन हजार पंचवीसपर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहे. दिनांक दहा तीन दोन हजार पंचवीस रोजी आमच्या अशील न्यायालयात आले असता त्यांनी आम्हाला सांगितले की मी मला अटक केलेल्या तारखेपासून अन्न व पाण्याचा त्याग केला आहे. मी माझे हे उपोषण गांधीगिरी मार्गाने करत आहे. माझा न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास असून मला न्याय मिळेल.
आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था photon career academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य शून्य पाच.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.